तंत्रज्ञानाच्या युगात वेळेची बचत करणे हे एकमेव उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून I T engineer काम करतात. त्याचबरोबर पैशांची बचत कशी होईल हे देखील त्यांच्यासमोर मोठे आव्हान असते. समस्या छोटी असो की मोठी, त्यावर इलाज काढणे हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून अशाच एका तंत्रज्ञानाशी जुळते घेत एक प्रयोग सोलापुरात केला गेला आहे. दैनंदिन दिनचर्यात अनेक छोट्या मोठ्या गोष्टींच्या नोंदी या घरातील मॅनेजमेंट गुरु असणारी आई, बहीण किंवा पत्नी स्वरूपातील स्त्रीलाच करावे लागते. परंतु या उपायामुळे येणाऱ्या काळात अनेक गोष्टींचा बोजा कमी होणार आहे. सोलापुरातील सागर दुधनकर, अभिषेक लोमटे या दोघांनी आपल्या घरातील दैनंदिन दुधाचा हिशोब चोख ठेवण्यासाठी चक्क एक ॲप बनवले आहे. दूध ई आर पी या ॲप संदर्भातील अधिक माहिती जाणून घेऊयात.
रोल, नाव सांगून बोला.
अ, माझं नाव सागर दुधनकर आहे आणि आम्ही सोलापुरामध्ये I T company चालवतो. कोडवर्ल्ड इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड आमच्या कंपनीचं नाव आहे. आम्ही डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये दूध ई आर पी नावाचं एक ॲप लॉन्च केलं आहे. ते दूध ग्राहकांचा दूध विक्रेत्यांसाठी, ग्राहकांसाठी आणि डेअरीवाल्यांसाठी एक ॲप आहे. त्याच्यामध्ये मराठी, हिंदी आणि इंग्लिश तीन भाषेमध्ये हे ॲप उपलब्ध आहे. अ, ग्राहकांसाठी आणि अ, ग्राहकांसाठी हे ॲप पूर्णपणे मोफत आहे. डेअरीवाल्यांसाठी आणि दूध विक्रेत्यांसाठी दिवसाला दीड रुपये म्हणजे म वर्षाला पाचशे नव्याण्णव रुपये असे त्याचे चार्जेस आहेत. आतापर्यंत आमचे पन्नासपेक्षा जास्त क्लायंट्स ऑलरेडी सोलापुरामध्ये आम्ही विकलेलं आहे. ह्या ॲपचे माहीत फायदे म्हणजे जेव्हा हे ॲप डेअरीवाला परचेस करेल तेव्हा त्याला त्याचे जेव त्याच्या अंडर जेवढे पण मिल्कमॅन असतील हे सगळे त्याला मॅनेज करता येतील. त्या मिल्कमॅनच्या अंडर जेवढे पण कस्ट कस्टमर असतील, ग्राहक असतील, घरोघरी जे दूध देतात त्यांना मॅनेज करता येईल. त्यांच्या अंडर जे पण प्रोडक्ट्स विक्रेता आहेत, जे त्यांना प्रोडक्ट विकायचे आहेत ते सगळे त्यांना मॅनेज करता येईल. रेग्युलर दूध घरोघरी जे देऊन जाऊन देतो आपण, दूधवाले जे घरोघरी जाऊन दूध देतात त्यांना कार्ड किंवा डायरी मेंटेन ठेवायला लागतं, ते करण्याची ह्याच्या ह्या ॲपमध्ये गरज नाही आहे. त्याचप्रमाणे ग्राहकांसाठी हे पूर्णपणे ॲप मोफत असल्यामुळं ग्राहकाला ॲप डाउनलोड करून लॉग इन करून त्याला मी किती दिवसांमध्ये किती दूध घेतलेलं आहे, किती सुट्ट्या झालेल्या आहेत आणि हिशोब किती आहे, महिन्याचा हिशोब किती पेंडिंग आहे, हे सगळं त्याच्यामध्ये दिसणे दिसून येतं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे ॲप मराठी, हिंदी आणि इंग्लिश तीन भाषेमध्ये ऑलरेडी उपलब्ध आहे. आम्ही कन्नड आणि तेलुगूमध्ये पण सध्याला वर्क करत आहोत. Coming three three to four मंथ्समध्ये ते पण लँग्वेजेस आम्ही ह्याच्यामध्ये नक्कीच अवेलेबल करून देऊ.
दूधवाल्यांना आणि डेअरीवाल्यांना कसा फायदा होतोय?
दूधवाल्यांना ह्याच्यामध्ये जे दूधवाले रोज घरोघरी जातात त्यांना कार्ड मेंटेन ठेवायला लागतं. एखाद्या वेळेस घरोघरी गेल्यानंतर ग्राहक घरी अवेलेबल नसतं, मग त्याला दूधवाल्याला दूध घराच्या बाहेर ठेवून जायला लागतं. त्याचप्रमाणे कार्डवरती नीट मांडणी होत नाही, त्याला मॅन्युअली हिशोब करावा लागतो. महिन्याच्या एंडला जेव्हा दूधवाल्याकडं दीडशे ते दोनशे कस्टमर असतात तेव्हा त्याला प्रत्येकाचा हिशोब करणं खूप म्हणजे खूप जास्त अवघड जातं. त्याला ॲटलिस्ट एक ते दोन दिवसांचा कालावधी लागू शकतो. ह्या ॲपद्वारे त्याला हे काहीच करण्याची गरज नाही आहे. विदिन फ्यू सेकंड्स तो बटन्सवरती क्लिक करून रिपोर्ट जनरेट करू शकतो, ग्राहकाला ऑटोमॅटिकली पाठवू शकतो. ग्राहकासाठी प्रत्येकाला त्याला मागं लागण्याची गरज नाही आहे, हिशोब पाठवण्याची गरज नाही आहे. त्याचप्रमाणे दूधवाला जर सुट्टी घेणार असेल, घरी जर घरी जाऊन त्याला जर हिशोब सॉरी दूध द्यायचं जमत नसेल तर तो ऑटोमॅटिकली मोबाईल ॲपद्वारेच माहिती पाठवू शकतो की सुट्टी घेणार आहे. हे सगळे दूधवाल्याचे फायदे आहेत. त्याचप्रमाणे डेअरीचा फायदा काय आहे की डेअरीच्या अंडर जेवढे पण दूधवाले अवेलेबल असतील, कुठल्या दूधवाल्याचं कुठल्या एरियामध्ये किती सेल्स झालेला आहे, कुठल्या कस्टमर रेग्युलर आहेत, कुठल्या प्रोडक्टला जास्त मागणी येत आहे, हे सगळं आपण त्याच्यामध्ये ॲनालिटिक्स उपलब्ध करून दिलेलं आहे.
शेतकरी आणि.
मित्रांनो, ज्यावेळी व्हॅक्यूम क्लीनर या उपकरणाचा शोध लागला होता त्यावेळी अनेकजण एवढ्या छोट्या समस्यावर हे सोल्युशन असू शकते का म्हणून त्या इनोव्हेशनचे हसू केले होते. परंतु वेळ बदलली. आता प्रत्येक घरात आपणाला झाडणे या छोट्या समस्येसाठी व्हॅक्यूम क्लीनर हा एकच पर्याय उपलब्ध झाला आहे. अशाच पद्धतीने येणाऱ्या काळात देखील सोलापुरातील या I T क्षेत्रातील युवकांनी बनवलेल्या दूध ए आर पी या ॲपचा स्वीकार संबंधजन करतील यात काय शंका नाही. Prasad Diwanji, news eighteen local, Solapur.